Chhatrapati Shivaji Maharaj जयंतीच्या निमित्तानं सारथीच्या वतीनं महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी माननीय श्री AjitNimbalkar, Sarthi संस्थेचे अध्यक्ष, माननीय श्री मधुकर कोकाटे, संचालक, माननीय श्री उमाकांत दांगट, संचालक, माननीय डॉक्टर नवनाथ पासलकर, माननीय श्री Ashokakade, भारतीय प्रशासकीय सेवा Sarthi संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक व संस्थेचे अधिकारी, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता जो स्मृतिग्रंथ दिला जातोय, या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे की जदुनाथ सरकारांचं एक भाषण सोलापूरला झालेलं होतं. ते भाषण तोपर्यंत त्यांच्या इतिहासाच्या कुठल्याही पुस्तकामध्ये आलेलं नव्हतं. हे भाषण सोलापूरला दिल्यानंतर ते इंग्रजी भाषणाचा मराठी अनुवाद या ग्रंथामध्ये दिलेला आहे. यामुळे जदुनाथ सरकारांनी जे शिवचरित्राचं वेगळं भाष्य केलेलं आहे ते भाष्य आपल्याला इथे आवर्जून वाचायला मिळेल.
HV Desai college, Pune येथे राजगड विषयी माहिती देणारी 3D film दाखविण्यात आली.
ऐतिहासिक विषयावरील या पहिल्याच फिरत्या त्रिमितीय प्रेक्षागृहात आपले सहर्ष स्वागत.
संरक्षण लाभलेल्या मुरुम देवाच्या डोंगरावर सुसज्ज असा गड बांधला. त्याचं नाव राजगड.
खऱ्या अर्थाने मान्यता दर्शन उद्घाटन आज HV Desai कॉलेजमध्ये झालेलं आहे. तुम्ही सर्व विद्यार्थी जे सारथीचे विद्यार्थी आहात ते त्याला साक्षी आहात, याचा मला खरं विशेष आनंद होत आहे.
Sarthi संस्थेच्या Chhatrapati राजाराम महाराज Sarthi शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभार्थी विद्यार्थिनींची प्रतिक्रिया दाखवण्यात आली.
अभ्यासाचं काटेकोर नियोजन, विशेष शिक्षकांची शिकवण्यातील तळमळ या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणजे Maratha Kunbi, Kunbi Maratha आणि Maratha Kunbi या Sarthi लक्षित गटातील अमृतासारखे अनेक विद्यार्थी Chhatrapati राजाराम महाराज Sarthi शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले आहेत.
लाल महाल येथील राजमाता जिजाऊ माँसाहेब व Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला.
मेरुमणी तू राजर्षींचा.
राजा, युगंधराचा योगी अन
SSPMS Shivajinagar येथील Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला.
राजर्षींचा
Sarthi मुख्यालय, पुणे येथे Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला.
सामर्थ्याचा सर्जा.